सर्वांना नमस्कार. आपण आत्ता बारामती तालुक्यात माळेगाव या गावामध्ये आलेले आहोत आणि श्री शशिकांत तावरे साहेब यांचा हा प्लॉट आहे. साधारण 2 एकरचा हा कांद्याचा बियाण्याचा प्लॉट आहे आणि 20 नोव्हेंबरची याची लागवड आहे. पण काही दिवसापूर्वी ह्या प्लॉटमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये विल्टचा अटॅक झालेला होता आणि आज हा प्लॉट आपल्याला त्या मानानं खूप चांगला दिसतोय. आपण तावरे साहेबांना विचारूया त्यांनी नेमकं याच्यासाठी काय केलं. नमस्कार साहेब.
नमस्कार.
तुम्ही विल्टिंगसाठी आता नेमकं काय काय केलं? म्हणजे तुम्ही लागवड केली त्याच्यानंतर विल्ट किती दिवसांनी दिसायला लागला किंवा त्यानंतर तुम्ही काय काय उपाययोजना केल्या आणि नंतर आता तुम्हाला काय समाधान मिळालं का त्याच्यावरती?
गोटाची लागण मी साधारण 20 नोव्हेंबरला केली आणि त्याच्यानंतर पाणी सोडून उगवून साधारण 7-8 दिवसात गोट वरती यायला लागली.
हां.
त्याच्यानंतर एक साधारण 20 ते 25 दिवसांनी सगळे सेट व्यवस्थित झाल्यानंतर म्हणजे सगळे गोट उगवले, पण त्याच्यानंतर 20-25 दिवसांनी कुठंतरी मर जाणवायला लागली.
बर.
मर जाणवायला लागली तर माझा समज झाला की आपल्याकडून पाणी जास्त झालं असेल म्हणून मी पाण्याचं प्रमाण कमी केलं, परंतु तरीसुद्धा ते कंट्रोल काही मला वाटलं नाही त्याचा.
वाटलं नव्हतं.
नंतर मग <clears throat> तुमचे टाकळकर साहेब आले, त्यांनी हा प्लॉट बघितल्यानंतर त्यांनी मला WMF हा प्रॉडक्ट सजेस्ट केला की हा तुम्ही एकदा वापरून बघा आणि त्याचे रिझल्ट आले तर मग नंतर तुम्ही निर्णय पुढे घ्या. त्याप्रमाणे मग मी तो त्यांनी सांगितल्याप्रमाणे तो एकराला 3 किलो ह्या मात्रेप्रमाणे तो सोडला आणि एक साधारण 20 दिवसाचा कालावधी गेला असेल त्याच्यात.
सोडलं. हां.
तर पुढं मला परत कुठं विल्टिंग हा वाढलाय वगैरे असं काही कुठं दिसलं नाही आहे.
ओके.
हां, मग त्याच्यानंतर ज्यावेळेस आपले हे स्टंप निघतात, हे फ्लोअरिंग बियाण्याचे जे स्टंप निघतात त्याची सुरुवात व्हायला लागली.
हो.
ह्या गोष्टीला एक साधारण 1.5 महिना कालावधी लागतो.
हां.
त्यावेळेस नंतर हळूहळू लक्षात आलं की जिथं विल्टिंग झालेलं आहे त्यातून पण स्टंप निघायला लागले.
हां.
म्हणजे ॲक्च्युली ते मेलेलं झाड होतं असं गृहीत धरून मी ते विचार सोडला होता, परंतु बारकाईने बघितलं तर तुम्हाला इथं पण दिसेल बघा की हा बऱ्यापैकी हा विल्टिंगचाच गोट आहे हा.
बर. हां. ओके. इथे इकडे दाखवा जरा. हा विल्टिंगचाच गोट आहे.
त्याच्यानंतर आता म्हणजे हे फ्लॉवरिंग जास्तीच आहे, तर आता हिथून शूट परत त्याला निघायला लागले.
हां. ओके.
म्हणजे हे नवीन निघालेले शूट आहेत.
हे नवीन निघालेले शूट आहेत आणि खाली आहेत हे याचे पूर्णपणे हे झाले, डॅमेज झालेले.
हा तो विल्ट झालेलाच, हा विल्ट म्हणजे मर झालेलाच तो कांद्याचा कंद आहे तो.
ओके.
मग त्याच्यावर एक मला निष्कर्ष असा वाटायला लागला की आपण जे WMF सोडलं म्हणजे त्यातल्या ज्या काही बॅक्टेरिया आहेत त्या ॲक्टिव्ह होऊन त्यांनी त्याला कंट्रोल केलेलं.
हां. हां.
हा एक माझा स्वतःचं मी आपलं अनुमान काढलं.
कंट्रोल केलेला आहे.
ते आज तुम्ही बोलताय, भेटताय, त्याच्यावरून आता जास्त तुमच्याकडे माहिती आहे, ते तुम्हीच आम्हाला सांगा की हे बरोबर आहे का चुकले आमचं काय.
बरोबर. नाही, आता परिस्थिती दिसते त्यावरनं तरी हे रिझल्ट आलेले दिसत आहेत, पण इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय सल्ला द्याल इतर पिकांसाठी सुद्धा?
ओके. नाही, हे कोणत्याही म्हणजे हे वापरल्यानंतर माझं कांद्याचं क्षेत्र आहे, 4-5 एकर कांद्याचं क्षेत्र आहे, मी त्या सगळ्या प्लॉटला कंटिन्यू केलं.
हां.
कारण बऱ्याचशा मी व्हिडिओज बघतो यूट्यूबला म्हणा किंवा तुमच्या फेसबुकला, बऱ्याचशा शेतकऱ्यांचे प्रॉब्लेम की तो पीळ रोग आला आहे किंवा मर रोग आला आहे.
बर. हम्म, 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 हम्म.
मग ह्यासाठी मी एक प्रिव्हेंटिव्ह म्हणून मी प्रत्येक प्लॉटला कंटिन्यू करत गेलो.
बरोबर.
तर आजच्या डेटला मला तो पीळ रोग कुठं प्लॉटमध्ये दिसतही नाही, मर रोग कुठेही दिसत नाही.
बरोबर.
7-8 एकराचा माझे 2-3 प्लॉट आहेत 2-3 ठिकाणी, तर मला तो इफेक्ट कुठेच मिळाला नाही.
बरोबर. बरोबर.
जे की मर रोग आलाय किंवा माझ्याकडं पीळ रोग आलाय, कांद्यावर सुद्धा कुठंच नाही.
बरोबर. बरोबर. हां. कांद्यावरही नाही.
हां, आणि जस्ट काल परवा मी भुईमुगाची पण लागण केली आहे, त्याला पण पाट पाण्यासोबत WMF सोडलेलं आहे.
हां. ओके.
म्हणजे जो काही त्याच्यातले जे तुम्ही जीवाणू आहेत ते चांगल्या रीतीने जमिनीवर काम करतात किंवा पिकावर काम करतात, हे मात्र निश्चित आहे.
ओके. काम करतायत. ओके. खूप धन्यवाद.